पोरं एवढी हुशार, पाहुणा जायला निघाल्यावरच पाया पडायला जातात. त्यांना माहिती पेमेंट मोड. विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल.
पूर्वी पाया पडल्यावर पैसे मिळायचे, आता पैसे दिले तरी ते पाया पडत नाहीत महाराज. मग त्या पोराला पाहुणा पैसे देतो. जेव्हा तो पैसे देतो तेव्हा त्या पोराची आई पाहुण्याला काय म्हणते? काय म्हणते? काय म्हणते? नको नको नको, त्याला कशाला, त्याला कशाला. आणि जर एखादा पाहुणा पैसे न देता गेला तर कधी हातातून सुटतं का त्याच्या? विठ्ठला. आता पण जमायला लागला आता एकदम. सोलापूर धाराशिव. महाराज कृष्ण म्हणाला, पेंद्या म्हणाला कृष्णाला, कृष्णा मला बरं वाटावं म्हणून खोटं बोलतोस, काही ताक चांगलं नव्हतं. पेंद्याचा तो हळवेपणा कृष्णाला असह्य झाला. कृष्ण म्हणाला, पेंद्या नाही रे असं, मी तुझी मस्करी का करू? खायला घालणारे भरपूर असतात, पण एवढ्या प्रेमानं खायला घालणारा एखादा तू. ब्रह्मांडातल्या कोणत्याच पदार्थाला असा स्वाद नाही जो तुझ्या ताकाला आहे. कृष्णा अरे पण तुला तर ताक देणारे भरपूर असते. शेवटी देवाने समजावलं, पेंद्या ताक बऱ्याच फ्लेवरचं आलं, पण असा तांब्या कोणीच आणला नव्हता. पाहता गोवरी
काय त्यांची उष्टावळी, काय त्यांची उष्टावळी, काय त्यांची उष्टावळी.
काय त्यांचे उष्टावळी, काय त्यांचे उष्टावळी, काय त्यांचे उष्टावळी.
पाहता गोवळी, काय त्यांची उष्टावळी, काय त्यांची उष्टावळी, काय त्यांची उष्टावळी.
काय त्यांची उष्टावळी, काय त्यांची उष्टावळी, काय त्यांची उष्टावळी. करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन. गडी कानोबाचे दान, गडी कानोबाचे दान, गडी कानोबाचे दान, गडी कानोबाचे दान, गडी कानोबाचे दान,
करती नामाचे चिंतन,
करती नामाचे चिंतन, करती नामाचे चिंतन, गडी कानोबाचे ध्यान, गडी कानोबाचे नाम, गडी कानोबाचे ध्यान.
कुमार कुमार.
जय
बोला बोला.
हरी जय
विठोबा
हरी जय जय विठोबा हरी जय जय हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
रखुमाई. टाळी टाळी.
जय जय विठोबा रखुमाई. हरी जय जय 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 हरी जय हरी जय हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
देवादी देवा जगत
देवा देवा जगतय देवा,
देवाधी देवा जगतय देवा,
देवा देवा जगतय देवा.
परियेसी केशवा विनंती माझी,
परिये केशवा विनंती माझी, परिये केशवा विनंती माझी.
माझी वाणी तुझे वर्णी गुण
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम,
माझी वाणी तुझे वर्णी गुण
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
ऐसे देई प्रेम काही
ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसा देही प्रेम काही कळा.
भगवंताच्या बाललीला गाव्यात असा नियम आहे. काय कारण? आपलं मन बालकासारखं झालं पाहिजे. आपण छोटे होतो तेव्हा मोठे होतो, आपण मोठे असतो तेव्हा छोटे असतो. विठ्ठला, कळलं ना? याला राऊंड सेंटेन्स म्हणतात. आपण छोटे असतो तेव्हा आपण मोठे असतो, आणि जेव्हा आपण मोठे असतो तेव्हा आपण छोटे असतो. कसे सांगतो तुम्हाला. ज्या दोन भावांचं एकमेकाशी अजिबात पटत नाही ना, त्यांचीच पोरं एकत्र बॅट बॉल खेळायला असतात. याचं बॉलिंग करायला आणि त्याचं बॅटिंग करायला. मग याचे छोटे कोण ना मोठे कोण सांगा. विठ्ठला. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अत्यंत बाल सुलभ अशा लीला करतात. त्या लीला दोन प्रकारच्या आहेत. म्हणजे तो गोरस चोरतो आणि गोधन चारतो. म्हणजे लीला कसली आहे? एक चोरण्याची आणि दुसरी चारण्याची. त्याने लोणी चोरला असलं तरी हे ऐकून आपण आपली चप्पल घालून जायचं. विठ्ठला. कारण नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे, त्याचं काय कोडं कळणार आहे? तुम्हाला गंमत सांगतो. भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेत अर्जुनाला काय समजावला? धर्म. कारण कुठल्या काही क्षेत्रात गेलते युद्ध करायला? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे. भाषा सगळी कशाची? सर्व धर्मान परित्यज्य. लढायला गेलेल्या अर्जुनाला कृष्णाने काय शिकवला? धर्म. आणि सगळे कौरव ज्यांनी मारले तो कोण होता? अधर्म. विठ्ठला. आहे ना गंमत? एक तरी कौरव धर्माने मारलंय का सांगा? कर्णाला केव्हा मारलं? त्याचा टायर फसला होता, चाक जमिनीत रुतलं आणि त्याचं धनुष्यबाण रेडी नसताना अर्जुनाला सांगितलं मार बाण, हा असाच संपवायचा असतो. दुर्योधन शिखंडी आणि त्याच्या आडून बाण चालवले. स्वतः प्रतिज्ञा केली होती हातात शस्त्र धरणार नाही, रथाचं चाक उचललं. द्रोणाचार्याला कसं मारलं? अश्वत्थामा हतः नरोवा कुंजरोवा. अश्वत्थामा मेला अशी आळी पसरून दिली आणि द्रोणाचार्य संपवले. जयद्रथाला कसं मारलं? सुदर्शनाने सूर्य झाकला आणि दिवसा रात्र केली आणि संपवलं. मला काय म्हणायचंय? नकळे कानोबाचे कोडे. एकच गोष्ट क्लिअर करतो आणि थांबतो.
त्याच्यासारखी चोरी जमत असेल तर करा. तो त्याच गवळणीच्या घरून चोरी करायचा जी गवळण म्हणायची माझ्या घरी ये. मग आपण त्याचीच चप्पल नेली पाहिजे जो म्हणतो जमल. दुसरा आहे का, तो लोण्याचा गोळा चोरी करायचा आणि गोपाळांना वाटायचा, म्हणजे आपण चप्पल घेऊन दुसऱ्याला. तिसरा आहे का, भगवंत आपल्या घरी पण लोणी चोरायचा, तर बायकोची चप्पल चोरा. विठ्ठला. कृष्ण म्हणजे काय खाऊ वाटलं काय? लोक गालात हसून वाक्य उच्चारतात, कृष्णानी हे नी असं वाजवलं पाहिजे. विठ्ठला. काय पुढं कृष्णानी बोला, तर तुम्ही फॉर्म मागे घ्याल, मला माहितीच होतं. 16,108 लग्न केली. तू एका दमला, शांती घे जरा. त्याने त्या काळात घेतलेले निर्णय का आहेत याचा विचार तू कर ना. 16,100 कन्या बंदिवासात डांबलेल्या होत्या, त्यांना सोडवल्या, त्यांना समाजात प्रतिष्ठा मिळावी म्हणून कृष्ण त्यांच्याशी विवाह करतो. हे कृष्णाचं जीवन आहे. त्या कृष्णाने गोकुळात दही दूध तूप लोणी खायला सुरुवात केली चोरून, का गवळणी देत नव्हत्या म्हणून. भगवान म्हणाले दुर्बल घटकांचा विचार केला नाही मग चोरी दरोडे वाढणार, हे असं घडणारच. हे गवळण म्हणाले कृष्णा माझ्या घरी आला तर बांधूनच टाकीन. देव म्हणाला तुझ्याच घरी आलो जा, पेंद्याला सांगितलं घे बघू सगळ्या डिटेल्स, घर नंबर, गल्ली number, phone number, Twitter, Orkut, Insta, Threads, सगळी माहिती घेतली आणि म्हणाले एकटाच जाणार, one man army till go ahead. भगवान एकटेच गेले, दही तूप तूप लोणी सगळं खाल्लं, पण निघताना मीच येऊन गेलो होतो याची काहीतरी खून पाहिजे ना? खून असते, कोण जाऊन आला त्याची खून असते. एखाद्या जंगलात वाघ आला तर खून काय? बरोबर, पायाचे ठसे. जर धुळीतून साप पुढे गेला असेल तर त्याचे पट्टे. एखाद्या शेतात मेंढरं बसवली असतील तर मेंढ्या लेंड्या त्यांची विष्ठा असते. एखाद्या धबधब्यावर माणसं जाऊन आली, हा बाटल्या विठ्ठला. मग कृष्ण जाऊन आलाय ना, त्यांनी काय केलं माहिती का? मला बांधायची भाषा करते का? थांब. त्या गवळ्याची दाढी, त्या गवळणीची वेणी धरली, मारली गाठ, मंत्रासकट. म्हणजे लॉक टाकला, लॉक डिजिटल. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. बाहेरून अनाऊन्स केला, उद्या ताडाळीतून शिमग्याचं सॉंग निघणार आहे, उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आता ती पहाटे उठली, पाणी भरायला पूर्वी तिला उठावं लागायचं, एवढा वेळ लावला तर ते पाणी पण गेलं विठ्ठला. दोघे एकमेकाला मदत करा, भांडणं नको, काला आज. ती उठल्यावर तिच्या वेणीला झटका बसला, कारण गाठ. ती डायरेक्ट ओरडली, माझी वेणी ओढता अक्कल आहे का? याची दाढी पण ओढली गेली होती, म्हणते तुलाच कळत नाही. चाचपून पाहिली तर काय गाठ आहे. कशाला? दाढीला आणि वेणीला. गाठ कशाला हे माहित होतं, पण कोणाशी ती माहित नव्हतं अजून. तो म्हणतो सोड, ब्रह्मदेवाने मारलेली सुटत नाही, ब्रह्मदेवाच्या बापानं मारली कशी सुटल? कोणी मारलेली सुटत नाही, ब्रह्मदेवाने मारलेली सुटत नाही. आता ब्रह्मदेव अजून का मारत नाही हा प्रश्न आहे विठ्ठला. मंगेश महाराज अख्खी ताडाळी कामत घर लाडू पाट पाट हे विठ्ठला. हा विषय नेमका कोणाच्या अंकित आहे हे कळे ना. आता उरलेले सभासद घेऊ. ती काही गाठ सुटे ना. तो म्हणाला कैची घेऊन ये, कापूनच टाकतो. ती म्हणते घेऊन ये नाही, चला. का दिंडी सोहळा, युती असल्यावर कुठं पण सह्या कराव्या लागतात. भगवा टिळा गायब होऊ शकतो. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल.
करता काय? असंगाशी संग प्राणाशी गाठ. कैची घेतली, कापल्या जाईना. तो म्हणले काम कर, माझ्या पॅन्टच्या खिशातून माचीस आण. हा, माचीसवाले खिशे राहतात बरेच, मरेपर्यंत जगा. विठ्ठला
विठ्ठल.
हो. ती म्हणते घेऊन ये नाही, चला. दिंडी सोहळा बेडरूम मध्ये, ती जळे ना. एक काम कर म्हणे, शेजारच्या रामभाऊला उठवून आण. ती म्हणते आणा नाही. बाहेर येऊन पाहिलं तर ही तोबा गर्दी. कशाला? हा सुख सोहळा. त्या दोघांनी पाहिलं एवढी तुडुंब गर्दी, ते म्हणाले सोडवा. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे तुला सोडविना, एका चक्रपाणी वाचून ये, तिथं जावं लागेल. चक्रपाणी सोडवील, हे चक्रम काय सोडवतील? विठ्ठला.
ते निघाले, ते दोघं पुढं, अख्खा गाव माग. एकांत युट्यूब Live केलं. कोण कोणाच्या जीवावर जगतो काही प्रश्नच नाही. तुम्हाला सांगतो, इतकी फजिती. बरं, लग्न जमवताना यांचे फोटोच पाहिले होते, उंची मोजली नव्हती. ती 8.5 फूट आणि तो 4.25 फूट. हा हिल घालून उभा केलता. ती वेगान चालली का याच्या दाढीला ताण यायचा. अशी फजिती केली, रडायला लागले. देव हसवतो फार, पण आधी रडवतो पण फार. जर देव आता रडवत असेल तर समजायचं देव उद्या आपल्याला हसवणार आहे. ते गेले, तिथं पोहोचले. कृष्णाला सांगितलं, मज सोडवी दातारा, सोडव ना यातून. भगवान म्हणतात पहिल्यांदा कबूल कर, काय नाद नाही करायचा. सुटका केली. गवळणीने शपथ घेतली, पुन्हा तक्रार नाही. पण मैया म्हणाली, कृष्णा किती त्रास आहे तुझा, बस झाला आता, जा निघून. तुला संध्याकाळी वाघ बिळ आहे अजून, इथं कायला उशीर करतो. ते म्हणाले, आता तुझी आज्ञा प्रमाण आपल्या मुलांना कष्टापासून दूर ठेवू नका. श्रीमंत आयांना माझी विनंती आहे का, कष्टा वाचून खायची सवय लागली तर हरामाचंच खावं लागत राहतं, तीच सवय लागते. आमच्या मुलाने कष्टाचं आणलं पाहिजे. कोणाचं उचलून आणल्यावर म्हणत जाऊ नका, बाब्याला हुशार. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
हो, मला म्हणायचं इतकंच आहे, कृष्ण रानात गेला, खेळून दमलेल्या कृष्णाने सांगितलं आता आपण प्रसाद घेऊया. भाजी केव्हाची तयार झाली, तुम्हाला निरोप पाठवला कीर्तना, आता तरी आवर्त घ्या. भगवान म्हणाले एकूण एक लोक आले पाहिजेत. देवाने पाहून सांगितलं एक आले आता. मग आता बसलेल्या लोकांना प्रसाद द्यावा ना. मग देवाने सगळ्यांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या आणि आपल्या हाताने काला वाटला. बिभ्रद वेणुं जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणो मसृणकवलं तत्फलान्यंगुलीषु तिष्ठन् मध्ये सुपरिसुरदो हासयन्नर्मभिस्वे स्वर्गे लोके मिशति भुभुजे यज्ञ भुग्बाल केली. पुंडलिक ज्ञानदेव अवधूत चिंतन गोपाल कृष्ण ज्ञानेश्वर.
चिंतन गुरुदेव दत्त भगवान की जय. माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
हो, दिनांक 30-31 डिसेंबरला पंढरपूरला भव्य दिव्य उत्सव आहे. आपण सर्व त्याकरता सादर निमंत्रित आहात. आमचे हनुमान भाऊ चौधरी आणि हा सगळा उत्सव परिवार अत्यंत गोड असा उत्सव करतो. खरं तर मला इथं येईपर्यंत अजिबात वाटलं नव्हतं की तुमचा उत्सव एवढा छान असेल. मला अत्यंत आनंद वाटला. या उत्सवासाठी मेहनत करणाऱ्यांचे एकदा जोरदार टाळ्याने आपण सर्वांनी कौतुक करूया, सर्वांनी कौतुक करूया. मंगेश महाराजांनी ही सेवा माझ्याकडे सुपूर्त केली. खरं तर तुमची ताडाळी कामतघरचं ते भूषण आहे, ते भूषण आहे. आपल्या परिसरामध्ये, आपल्या या नगरामध्ये इतका एक गुणी कलावंत राहतो की समग्र महाराष्ट्राला तुमची ओळख त्यांच्यामुळं आहे. आपणही आपल्या मुलांना भजन, किर्तन, मृदंगवादन या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. त्या गोष्टीच आनंद देणाऱ्या आहेत. या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्या. कुणाचा द्वेष करू नका, कुणाचा मत्सर करू नका. हाताला काम आणि मुखाला नाम सुखाचा सोपा मंत्र आहे. विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
शिंकेला मी येले होतो
तिघांचे मी बरे होतो तिघांचे मी तुम्ही वारे दोन्हीकडे मुख पसरोनीकडे मुख पसरोनी वाहते त्या धारा रे दोन्हीच्या कोकणा तुम्ही वारे दोन्हीकडे
तुम्ही वारे तुम्ही मुख पसरोनीकडे
तुका म्हणे हाती ठोका आणि कबुने नेते तुम्ही वारे दोन्हीकडे मुख पसरोनी कंठी धरला कृष्ण मणी अवघा जने प्रकाश काला वाचो एकमेका वैष्णवनिका संभ्रम वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू काला वाचो एकमेका वैष्णवनिका संभ्रम तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळे वीर गाडी काला वाचो एकमेका वैष्णवनिका संभ्रम बोलिलेले पुरे रे देवा पुरे
वा काला तुका म्हणे काला करा क्षमा अपराध महाराज,
नाही विचारिला अधिकार आपुला.
करा क्षमा अपराध महाराज,
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा.
करा क्षमा अपराध महाराज.
आरती ज्ञान राजा महाप्रबल तेजा शिवजी साधू संत म्हणून भेटला माझा आरती ज्ञान राजा.
म्हणून रूप ज्ञान जगी
हित घेण त्रिभुवनी अवतार पांडुरंग नाव ठेवले आरती ज्ञान राजा.
नाव
प्रगट भुजबोले विश्व ब्रह्मादी केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. कैवल्य तेजा सेविते साधू संत अनुभवेदला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती पाये दाखवी आम्हा आरती तुकारामा. राघवे सागरात पाषाण तारिले तैसे तुकोबाचे आमर केले आरती तुकारामा. तो पिता तुलनेचे ब्रह्मा तुकाचे आले म्हणून रामेश्वर चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाये दाखवी आम्हा आरती तुकारामा. भजन सांगन भजन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन अनन्य पूजन भावे वाढ मागणे तुझ प्रती आहे त्या संतास निरवी हेची मजदे तुका म्हणे आता उदार तू होई संताची या संतास.
तरी पायी पांडुरंगा आणि तुझे काय न मागू देवा मज पाय.